ठिकाणी संपन्न होतोय. या मैदानासाठी ज्यांचं विशेष सहकार्य लाभलं ते आदरणीय दत्तानाना कत्रे, त्याचबरोबर वैभव शेठ थोरात, आदरणीय राजाराम काबुगडे.
सुटला. सुटला मायणीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एक गाडी बाद झाली आणि आता लढत चालू आहे. कोण होणार आजच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी? खाल्ल्या कडेनं गाडी बोलते. फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचा जोड आणि त्या जोडाचं निर्वाण वर्चस्व. बैल काय करू शकतो हे या ठिकाणी या बैलाने करून दाखवलं. मालकाला एका रात्रीत लखपती बनवून टाकलं. असा जोड पळाला. डावे खांदे पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याचे ख्याते असा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्यांच्या सोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यांनी या ठिकाणी सोनेरी दिवस आणले असे स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विगर पनवेलकरांचा ओपनच्या.